नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याचे माजी <clears throat> सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील हे पुन्हा एकदा भाजपच्या वाटेवरती असलेलं आपल्याला दिसून येते. म्हणजे ते सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये आहेत, परंतु त्यांचं काय मन तिथं काय रमना असं दिसतंय. तर ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे गुणगान करताना आपल्याला दिसले की म्हणजे अगदी कारखान्याच्या उद्घाटन प्रसंगी असू द्या किंवा इतर कार्यक्रमांमध्ये असू द्या, ते भारतीय जनता पक्षाचे अमित शहा, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांचं गुणगान गाताना आपल्याला दिसत आहेत आणि ते थोड्या दिवसातच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील असं काहीसं चित्र आहे. म्हणजे पुन्हा भारतीय जनता पक्षाच्या वाटेवरती जर त्यांनी पाठीमागच्या काळातच जर भाजप सोडलं नसतं तर आज कुठंतरी त्यांना आमदारकी मिळाली असती असं <clears throat> चित्रण त्यात अजितदादांनी सुद्धा सांगितलं की बाबा तुम्हाला आमदारकी द्यायचं ठरलं होतं, परंतु उगाचच तुम्ही तिकडे प्रवेश केला, असं काहीसं अजितदादा यांनी देखील सूचवात केलं होतं मित्रांनो. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. एकेकाळी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असलेले <clears throat> माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांचं सध्या काहीसं चलबिचल झालेलं आपल्याला दिसतंय मित्रांनो. <clears throat> एकोणीसशे पंच्याण्णव पासून राजकारणामध्ये सक्रिय असलेले हर्षवर्धन पाटील स्वर्गीय शंकरराव बाजीराव पाटील यांचे पुतणे म्हणून, यांचे राजकीय वारस म्हणून हर्षवर्धन पाटील यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला आणि राजकारणामध्ये प्रवेश करत असताना त्यांनी चार वेळा विजय प्राप्त केला. सुरुवातीला ते अपक्ष म्हणून निवडून आले, त्यानंतर ते शिवसेना भाजपच्या पाठिंब्यावर निवडून आले, त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले आणि काँग्रेसमधून निवडणूक लढवली दोन हजार चार साली आणि सलग दोनदा काँग्रेसच्या तिकिटावरती ते निवडून आले. त्यानंतर मात्र त्यांचा पराभव झाला. म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव, नव्याण्णव ते दोन हजार चार, दोन हजार चार ते दोन हजार नऊ हे काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि दोन हजार चौदा पर्यंत ते आमदार राहिले. दोन हजार चौदा नंतर मात्र दत्तात्रय भरणे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला, दुसऱ्यांदा निसटता पराभव झाला. म्हणजे दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसच्या पक्षावर त्यांनी निवडणूक लढली, त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि विधानसभेची निवडणूक लढवली दोन हजार एकोणीस मध्ये. त्यावेळेस त्यांचा निसटता पराभव झाला फार थोड्या मताने. त्यानंतर दोन हजार <clears throat> नंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती प्रवेश तिकिटावरती निवडणूक लढवली दोन हजार एकोणीसमध्ये आणि त्यानंतर मात्र पुन्हा त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये प्रवेश केला आणि तिसऱ्यांदा त्यांचा पराभव झाला मित्रांनो. तर त्या काळी त्यांना देवेंद्र फडणवीसांचा आग्रह होता की तुम्ही यावेळेस विधानसभा निवडणूक लढू नका, आपली महायुती आहे, तुम्हाला विधान परिषदेवरती घेतलं जाईल असं अजितदादांनी सुद्धा सांगितलेलं आहे बघा मित्रांनो. परंतु हर्षवर्धन पाटील यांना असं वाटलं की आपलं राजकीय करिअर संपल आणि त्या पोटी त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि निवडणूक लढले, परंतु वीस हजार मताच्या फरकाने पराभव झाला. हे जरी सगळं सत्य असलं तरी सुद्धा महाराष्ट्रातल्या ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकांमध्ये काय झालं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. कोण म्हणते मतदान चोरी झालं, कोण म्हणते मतदान वाढवलं गेलं, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं साहजिकच हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला असं देखील बोललं जातं. महाराष्ट्रामध्ये जे महाविकास आघाडीला अडवलं गेलं, महाविकास आघाडी च्या जागा पन्नासच्या आतच निवडून आल्या, ह्याला मात्र असं सांगितलं जातंय की ह्याला मशीन जबाबदार आहे आणि त्या मशीनमध्ये कशी हेराफेरी केली गेली यामुळेच काहीस अशा पद्धतीचं झालेलं आहे मित्रांनो, असं काहीसं बोललं जातं. आता जे पण काय आहे ते सत्य मानावंच लागणार आहे. निवडणुका झालेल्या आहेत आता, म्हणजे निवडणुका ह्या दोन हजार एकोणतीस मध्येच आहेत आणि दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांची भारतीय जनता पक्षाकडून जोरदार अशी तयारी सध्या सुरू आहे. म्हणजे जे जे लोक निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसमधले असू द्या, शिवसेनेतले असू द्या किंवा काँग्रेसमधले असू द्या किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवारांची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी असू द्या, या सगळ्या पक्षातले जे पराभूत उमेदवार आहेत या सग सगळ्यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिला जातोय मित्रांनो. याचाच अर्थ असा आहे की दोन हजार एकोणतीसला भारतीय जनता पक्ष हा स्वबळावरती निवडणुका लढण्याच्या तयारीत आहे आणि यामुळंच काहीस हर्षवर्धन पाटील यांच्या मनात सुद्धा चलबिचल निर्माण झालेली आहे. जर आपल्याला इंदापूर तालुका पुन्हा खेचून जर आणायचा असेल तर मात्र भारतीय जनता पक्षामध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. आणि तशीच काहीशी परिस्थिती आहे मित्रांनो. जोपर्यंत मशीन आहे देशामध्ये तोपर्यंत भारतीय जनता पक्षाची सत्ता जाणं हे कठीण आहे आणि मशीन सहजासहजी जाणार नाही. आपण पाहिलं की निवडणूक आयोगाचे काय निर्णय येतात, सुप्रीम कोर्टाचे काय निर्णय येतात आणि निवडणूक आयोगावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केला तर सत्ताधारी लोक त्याला उत्तर देतात, हे देखील आपण बघितलेलं आहे. त्याच्यामुळं सहजासहजी मशीन जाणं कठीण आहे आणि यामुळंच हर्षवर्धन पाटील यांना असं वाटतंय की आता आपण भारतीय जनता पक्षामध्ये गेलं पाहिजे आणि अशा कारणानंच त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या जे नेते मंडळी आहेत त्यांचे गुणगान गायला सुरुवात केलेली आहे. परंतु हर्षवर्धन पाटील हे जरी भारतीय जनता पक्षामध्ये जाण्यासाठी अनुकूल असले तरी त्यांच्या अगोदर जे प्रवीण माने हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांना देखील अपक्ष उभं राहून अडोतीस हजार मतदान झालेलं आहे मित्रांनो. आता हे अडोतीस हजार मतदान सुद्धा थोडं थोडकं नाही. तालुक्यामध्ये जर दहा हजार मतदान एखाद्याच्या पाठीशी असेल तर तो आमदार निवडून आणू शकतो किंवा पाडू बी शकतो. अशीच काहीशी परिस्थिती आता हे प्रवीण माने यांच्या रूपाने झालेली आहे. तर प्रवीण माने हे अगोदरच भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन बसलेले आहेत. तर मात्र साहजिकच की हर्षवर्धन पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर भाजपला अधिकचं बळ मिळेल असं देवेंद्र फडणवीसांना वाटतंय. आणि हर्षवर्धन पाटील हे आता भारतीय म्हणजे राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, म्हणजे भारताचे अध्यक्ष आहेत. आणि त्यांनी जरी इकडं प्रवेश केला असेल शरद पवारांच्या राष्ट्रवादीत तरी देखील त्यांच्याकडून ते पद काढून घेतलं गेलेलं नाही. त्यानंतर निवडणुका झाल्यानंतर अनेक वेळा हर्षवर्धन पाटील हे अमित शहा यांना भेटलेले आहेत. तसंच नरेंद्र देवेंद्र फडणवीस असतील, भारतीय जनता पक्षाचे जे प्रदेश राष्ट्र देशाचे जे अध्यक्ष आहेत नड्डा साहेब त्यांना देखील भेटलेले आहेत. म्हणजे अनेक मोठमोठ्या नेत्यांना ते भेटत असतात, त्याच्यामुळे त्यांचे सलोख्याचे संबंध या सगळ्या नेते मंडळीशी आहेत. आणि अशाच काही कारणामुळं ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करू शकतात असं एकंदरीत दिसले. आता <clears throat> पाठीमागच्या काळामध्ये तर तारखा देखील सांगितल्या जात होत्या की या तारखेला प्रवेश करतील, त्या तारखेला प्रवेश करतील, परंतु ते नक्कीच येणाऱ्या काही काळामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील आणि त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मन कुठंतरी रमत नाही असं काहीसं दिसलंय. आता जो इंदापूरचा जो सहकारी साखर कारखाना आहे म्हणजे कर्मयोगी शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना, हा कारखाना ओंकार ग्रुपला चालवायला दिलेला आहे आणि त्याचे त्या ओंकार ग्रुपचे अध्यक्ष बोत्रे पाटील हे आहेत. आणि या ओंकार ग्रुपला कारखाना चालवायला दिल्यानंतर बी तिथं जो कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील यांचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. आणि याचाही अर्थ असा आहे की हर्षवर्धन पाटील हे लवकरच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील असं काहीच दिसते. आता त्यांनी जे कौतुक केलं त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एन सी डी सी मधून दीडशे कोटींची मदत केलेली हे देखील सांगितलं. म्हणजे त्या कारखान्याला कशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी मदत केली गेली, साखर उद्योग ग्रीन हायड्रोजनच्या दिशेने पुढे जात आहे असं देखील म्हटलेलं आहे. जगाला इथेनॉल आणि आणि शुगर पुरवणारा देश म्हणून भारताची ओळख असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अशाच काही कारणावरून म्हणजे त्यांनी जे हर्षवर्धन पाटील यांनी जे भारतीय जनता पक्षाच्या लोकांचं जे गुणगान गायलंय ह्याच्यामुळं असं बोललं जातं की आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मात्र हा मोठा धक्का मानला जातोय. असंच काहीसं म्हणजे आता सहकार केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आहेत आणि देवेंद्र फडणवीस फडणवीस नरेंद्र मोदी साहेब असतील. आता त्यांनी जी कामं केलेली आहेत म्हणजे काय काय इथेनॉल धोरणाबाबत ते सुद्धा हर्षवर्धन पाटलांनी सांगितलं गेलं आहे की बाबा इथेनॉल धोरण असेल, इन्कम टॅक्स माफ करणे असेल कारखान्याला, बायोटेक कॉलेजेसच्या माध्यमातून साखर उद्योग ग्रीन ग्रीन हायड्रोजनच्या दिशेने वाटचाल करतोय असं सांगितलं गेलेलं आहे. आणि जगाला इथेनॉल आणि शुगर पुरवणारा देश म्हणून भारताची ओळख पुढे आलेली आहे. आणि हे सगळं नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून होतोय असं देखील तोंड भरून कौतुक केलेलं आहे. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की हर्षवर्धन पाटील हे लवकरात लवकर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील आणि हा प्रवेश मात्र इंदापूर तालुक्यासाठी पुन्हा प्रेरणादायी असेल. इंदापूर तालुक्यातले जे कार्यकर्ते हर्षवर्धन पाटील यांचे, यांना कुठंतरी दिलासा असं एकंदरीत म्हणता येईल. म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा भावना निर्माण झालेली आहे की हर्षवर्धन पाटील यांनी भारतीय जनता पक्षामध्ये पुन्हा प्रवेश केला करावा असं काहीसं कार्यकर्त्यांना सुद्धा वाटतंय की म्हणजे आता हा इंदापूरचा जो कारखान्याचा गाळप समारंभ होता हा छत्तीसावा गाळप समारंभ होता आणि या ठिकाणी असलेल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये जावेत असं अनेकांनी मत नोंदवलेलं आहे आपलं की लवकरात लवकर त्यांनी भाजपमध्ये जावं आणि भारतीय जनता पक्षाने नक्कीच त्यांना विधानसभा दिली असती आताच्या कार्यकाळामध्ये, परंतु ते ते शरद पवारांच्या गटामध्ये गेले आणि निवडणूक लढवली, त्याच्यामुळं ते त्यांना कुठंतरी तिथं पराभव पत्करावा लागला आणि शरद पवार यांच्या गटाकडून त्यांना काहीही मिळणार नाही. फार फार तर पक्षाचं पद मिळेल, परंतु विधानसभा निवडणूक लढवावी लागेल किंवा विधान परिषद त्यांना मिळणं कठीण आहे, कारण की त्यांचे दहाच आमदार आहेत, त्याच्यामुळे विधान परिषद कशी मिळणार आहे. पवार साहेबांचं सुद्धा खासदारकीचं स्वप्न भंगणार आहे. म्हणजे दहा खासदारांवर दहा आमदारांवरती लो राज्यसभेवरती जाता येणार नाही. साधारण अठ्ठावीस ते तीस आमदार हे राज्यसभेला निवडून जाण्यासाठी लागतात, म्हणजे त्यांची मतं लागतात. तर एवढी मतं शरद पवारांकडे नसल्यामुळं कारण नसल्या कारणामुळं ते सध्या राज्यसभेवरती जाणं कठीण झालेलं आहे मित्रांनो. परंतु हर्षवर्धन पाटील यांना हे सगळं समजल्यामुळंच त्यांच्या लक्षात आलं की आपण विधान परिषदेवरती जाऊ शकत नाही आणि आपल्याला विधान परिषदेवरती फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षच घेऊ शकतो. याच्यामुळे ते पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये थोड्या दिवसातच प्रवेश करतील असं काहीसं चित्र सध्याचं दिसतंय मित्रांनो. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.